नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
आता बातम्या सविस्तर. वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लिलावाला शेतकऱ्यांचा विरोध झाला. यावेळी महिलांसह तीन शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यामुळे सभापतीसह लिलाव प्रक्रिया करणाऱ्यांनी तिथून पळ काढलाय. जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भूखंड लिलाव प्रक्रियेला विरोध करून महिलेसह तीन शेतकऱ्यांनी अंगावर पेट्रोल घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा भूखंड लिलाव प्रक्रिया सुरू होती. मात्र या बाजार समितीत काही शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत. मात्र अद्याप त्यांना त्यांचा मोबदला मिळालेला नाही. त्यामुळे आज होणाऱ्या लिलाव प्रक्रियेला विरोध करत शेतकऱ्यांनी लिलाव ठिकाणी जात जोरदार घोषणाबाजी केली. तर महिलेसह तीन शेतकऱ्यांनी अंगावर पेट्रोल टाकत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. मात्र शेतकऱ्यांच्या दबावापुढे सभासह लिलाव प्रक्रिया करणाऱ्यांनी त्या ठिकाणून पळ काढला. श्री गणेश महासंघाच्या वतीने घेण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धाचे उद्घाटन आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आले. जालना शहरातील आझाद मैदानावर या स्पर्धा घेतल्या जात आहेत. श्री गणेश महासंघ जालनाचे अध्यक्ष अशोक पांगारकर यांच्या नेतृत्वात यावर्षी आगळेवेगळे कार्यक्रम हाती घेतले आहे. यामध्ये मैदानी खेळ, विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, महिलांसाठी विविध स्पर्धा देखील घेण्यात येत आहे. कबड्डी, कुस्ती, सायकलिंग, रांगोळी, वादविवाद आदी स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. सदरील स्पर्धा आझाद मैदान येथे पार पडत आहे. आज कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धाचे उद्घाटन आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष भास्कर दानवे, गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगारकर, राजेश राऊत, डॉक्टर संजय लाखे पाटील, रवी राऊत, श्री गणेश महासंघाचे सचिव पारसनंद यादव, कार्याध्यक्ष महेश धनावत यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती.
गणेश महासंघाच्या वतीनं यावर्षी विविध मैदानी खेळाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. कालच कबड्डीचे टुर्नामेंट इथं झालेले आहे. बारामतीचा संघ त्यामध्ये विजयी झाला होता आणि जालन्याचा वाटूरचा आपला रनर झाले होता, टीम झा रनर झाली होती. आज मोठा मैदानी खेळ कुस्तीचं उद्घाटन इथं माननीय जालन्याचे आमदार आमचे कैलासजी गोरंट्याल यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि त्याचे स्वागताध्यक्ष आमचे विधानसभा भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे हे त्याचे स्वागताध्यक्ष होते. आज आमचे सोबत इथं आमचे महासचिव पारसनाथ भैया तसेच डॉक्टर सेनानी आणि सर्व आमच्या इथं रात्रंदिवस मैदानासाठी इथं काम करत आहे. आणि आपण बघत आहात की जालन्यामध्ये सर्वात मोठी दंगल पहिल्यांदा ह्यावर्षी घडत आहे गणेश महासंघाच्या माध्यमातून. जवळपास महाराष्ट्रातून सातारा, बारामती, पुणे, कोल्हापूर विविध ठिकाणातून मोठमोठे नावाजलेले मल्ल, ग्रामीण भागातून मल्ल असे जवळपास हजार एक मल्ल इथं आलेले आहे. आणि यामध्ये आपण जवळपास एकवीस हजारपर्यंतची कुस्ती जी आता शंभर रुपयापासून सुरू झाली होईल तर ती एकावन्न एका एकवीस हजारपर्यंतची कुस्ती राहणार आहे. तसेच आपले नामांकित महाराष्ट्र केसरी योगेश पवार आणि किरण भगत यांचीसुद्धा प्रदर्शनी सामना जालन्यासाहेब कुस्तीगिरांसाठी एक मेजवानी ठरणार आहे. जे कुस्तीप्रेमी जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणे आहे यांच्यासाठी एक मेजवानी म्हणून एक आपण ती कुस्ती इथं अरेंज केलेली आणि संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान ही कुस्ती इथं होणार आहे. अशा प्रकारे विविध स्पर्धा स्पर्धा उद्या सायकल स्पर्धा आयोजित केलेली सकाळी साडेसहा वाजता, तसेच त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धा मुक्तेश्वर लॉन येथे दुपारी एक वाजता आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सकाळी अकरा वाजता वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली. अशा विविध स्पर्धा मैदानी खेळ सर्वांसाठी, तर तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, मुलींसाठी, महिला भगिनीसाठी अशा गणेश महा गणेश महासंघाच्या माध्यमातून विविध स्पर्धा यावर्षी आयोजित केलेल्या आहे. आणि निश्चितच इथून पुढे गणेशाच्या आशीर्वादानं दरवर्षी आम्ही ह्या करू अशी मला इथं त्याबद्दल आत्मविश्वास आहे मला त्याच्याबद्दल. आणि ह्या स्पर्धा बघताय आपण आज किती मोठ्या प्रचंड आनंदाच्या वातावरणात इथं स्पर्धा चालू आहे. अशा प्रकारे सर्व जालनेकरांचा प्रतिसाद या स्पर्धेला मिळत आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा जालन्याच्या सर्व नागरिकांच्या, कुस्तीप्रेमींच्या सर्वांचे इथं मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि जालन्यातील तमाम नागरिकांना गणेश गणेश उत्सवाच्या इथं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज.
भारतरत्न एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त जालन्यात विविध कार्यक्रम घेत मोठ्या उत्साहात अभियंता दिन साजरा करण्यात आला. पाहूया. पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिन Jalna practising architect and engineers तर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मनपा आयुक्त संतोष खांडेकर, प्रमुख पाहुणे म्हणून किशन वतणी तसेच विकास दुबे, संघटनेचे अध्यक्ष संजय चौधरी, सचिव विनोद यादव व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी किशन वतनी यांनी अभियंता आणि समाजातील इतर मान्यवरांना भावनिक बुद्धिमत्ता हमखास यशाची हमी या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी अध्यक्ष भाषणामध्ये संतोष खांडेकर यांनी सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या नावाने एक चौक प्रॅक्टिसिंग आर्किटेक्चर इंजिनिअरिंग असोसिएशनला विकसित करण्याचे आश्वासन दिले. प्रॅक्टिसिंग आर्किटेक्ट्स अँड इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष संजय चौधरी यांनी यावेळी विश्वकर्मा पुरस्काराची घोषणा केली. विश्वकर्मा पुरस्काराचे पहिले मानकरी कैलास गजानन झोळगे राष्ट्रीय जलतरण स्पर्धेमध्ये सोळा वेळेस सुवर्ण पदक विजेते आणि जलतरण प्रशिक्षक यांना देण्यात आला. तसेच प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांनाही विश्वकर्मा पुरस्काराचे पहिले मानकरी कैलास गजानन झोळगे राष्ट्रीय जलतरण स्पर्धेमध्ये सोळा वेळेस सुवर्णपदक विजेते आणि जलतरण प्रशिक्षक यांना देण्यात आला. तसेच प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांनाही विश्वकर्मा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज खुरुद यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संघटनेचे विनोद यादव यांनी केले. यावेळी शहरातील वरिष्ठ अभियंते आणि समाजातील प्रतिष्ठित नागरिक कार्यक्रमास उपस्थित होते.
आज अभियंता दिन. भारतातील सर्व अभियंत्यांना मी शुभेच्छा देतो. आज जालना येथे दरवर्षीप्रमाणे आम्ही अभियंता दिन साजरा केला. या प्रसंगी मोटिवेशनल स्पीकर श्री किशनजी वतनी यांनी आम्हाला भावनिक कोणत्याही गोष्टीमध्ये भावनिक किती व्हायचं आणि कामामध्ये त्याचा किती इफेक्ट होतो याबद्दलचे महत्त्व फार चांगल्या प्रकारे समजून सांगितले. आणि आजच्या दिवसाचा म्हणजे सर विश्वेश्वरय्या यांच्या कार्याचा आदर्श समोर ठेवून पुढे आम्ही कुठे कार्य करावे आणि कसे कार्य करावे याबद्दलचा एक फार चांगला मेसेज त्यांनी दिला. आणि या प्रसंगी आपल्या जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री खांडेकर हे अध्यक्ष म्हणून आम्हाला लाभले. त्यांनी पण आम्हाला सर विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एखाद्या चौकाला आम्ही जी मागणी केली की आम्हाला एखादा चौक तरी द्यावा, तर त्या ती मागणी त्यांनी मान्य केली आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही काहीतरी इंजिनिअरिंग स्ट्रक्चर असं तयार करू की जे जालन्याकरांचं फार मोठं आकर्षण ठरेल आणि त्या हिशोबाने आमची संघटना तयारी लागली आहे. पुन्हा एकदा ज्या सर्व अभियंत्यांना मी शुभेच्छा देतो व.
जालना महानगरपालिकेतील कर्मचारी वर्गाच्या मार्फत स्थापित केलेल्या गणरायाची महाआरती आज स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आली. पाहूयात. आज रोजी महानगरपालिकेतील स्थापित केल्या गेलेल्या गणरायाची महाआरती महापालिकेतील स्वच्छता विभाग प्रमुख आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी स्वच्छता निरीक्षक अशोक लोंढे, स्वच्छता कर्मचारी आश्रुबा अंभोरे, रंजनाबाई कांबळे, सतीश पांचगे, विलास गावंडे, स्वच्छता निरीक्षक कमलाकर सगट, मंडळाचे अध्यक्ष विकास जयस्वाल, हितेंद्र आगळे, तेजेंद्र मेहरा, शेख कादर, सावता तरासे, उत्तम लाडाने, सुरेश गौशिक, गोकुळ स्वामी आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आज काही महाआरती सफाई कर्मचाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली, काय सांगाल?
माझं नाव अशोक लोंढे, स्वच्छता निरीक्षक जा जालना. आज जालना महानगरपालिकेच्या वतीने व मान माननीय आयुक्त साहेबांच्या वतीने आज दरवर्षीप्रमाणे आपल्या आरतीचं नियोजन असतं, त्या त्यामधून आज खरोखरच सगळ्या आपल्या कर्मचाऱ्यांनी आज सफाई कामगारांना खूप मोलाचा मान दिलेला आहे आरतीसाठी. आज त्यांचं सर्व सर्वांचे मी आभार मानतो.
श्री अनोखा गणेश मंडळाची महाआरती माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते काल सायंकाळी संपन्न झाली. पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील श्री अनोखा गणेश मंडळातर्फे आयोजित गणेश उत्सवात रविवारी रोजी शिवसेना उपनेते माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते श्रींची महाआरती करण्यात आली. यावेळी भक्तमाल कथा प्रवक्ता किशोरजी तिवारी, मर्चंट्स बँकेचे उपाध्यक्ष अनिल सोनी, यशराज खोतकर, साई पाच मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मानधना, संस्थापक अजय जगदीश भरतिया, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल, मेघराज चौधरी, अजित छाबडा, धीरेंद्र मेहरा, राहुल अग्रवाल, किशोर अग्रवाल, हर्षद चोरडिया, राजेश अग्रवाल, पुरुषोत्तम भक्कड, गौरीशंकर देवीदान, जगदीश मुंदडा, राजकुमार दायमा, महेश सारस्वत, गणेश तिवारी, मनोज बंब, रोहित भुरेवाल, आलोक गोरंट्याल, गणेश भुरेवाल, सज्जन सकलेचा, सचिन लोढा, महावीर मरलेचा, दीपक पंच, आशिष जेथलिया, धर्मेंद्र भानुशाली, अनिल लदनिया, राजेश लुनिया आदींची उपस्थिती होती. यावेळी मंडळाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच भाविकांना इडली चटणीचे वाटप करण्यात आले. हरियाणा येथील सुनील अनिल तिलकधारी आर्ट्स ग्रुपच्या कलावंतांनी प्रारंभी रिद्धी सिद्धी समवेत गणपती बाप्पाने घर में पधारो गजाननजी, कृपा करो गौरीलाल या गीतांवर नृत्य सादर केली. अगणित भस्मात झालेल्या सती मातेच्या जिवंत देखाव्याने उपस्थितांच्या अंगावर शहारे आणत काळजाचा ठेका चुकवला. हरिद्वार येथे कावड चढवण्यासाठी हट्ट करणारी पार्वती माता, समजावून सांगणारे भोलेनाथ यांच्यातील संवादावर आधारित जय शिवशंकर डमरूवाले, हरिद्वार घुमा दे भोले भोले की कावड उठाऊंगी या गीतांवर आपल्या अभियानातून उपस्थितांना साक्षात कैलास पर्वताचा अनुभव दिला. प्रचंड गर्दीतून नंदीवर स्वार होत भगवान शंकराचे आगमन होताच भाविकांनी हर हर महादेवचा गजर केला. शिव पार्वती विवाह, अघोरी नृत्य, तांडव नृत्य सादर करत कलावंतांनी एकच धमाल उडून दिली. मध्यरात्रीपर्यंत जिवंत देखावा आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी महिला बच्चे कंपनी आणि भाविकांच्या गर्दीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर विराट गर्दीने फुलून गेला होता.
विद्यायुक्त आमच्या मुलाबाळांचं आयुष्य कर, अशा प्रकारची प्रार्थना आपण सर्व गणेशाच्या चरणी या ठिकाणी करतो. आणि गणपती हा ऐकणारा देवता आहे असं म्हणतात. लवकर ग्रहण ऐकणारा गणपती देवता आपल्याकडे या ठिकाणी म्हणतात. आपण सर्वांनी मनोभावी प्रार्थना जर केली तर आपल्या मनातलं निश्चितपणे पूर्ण पूर्णत्वाकडे जातं असंही या ठिकाणी म्हणतात. खरं तर हे वर्ष अत्यंत चांगलं वर्ष यासाठी म्हणता येईल की शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये वर्षामुळं किंवा पावसामुळं खूप मोठ्या प्रकारचा आनंद या ठिकाणी पाहायला मिळतो. सध्या पीक हे प्रचंड जोमात आहे. फक्त गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे की शेतकऱ्यांच्या घरापर्यंत, उंबऱ्यापर्यंत आलेलं पीक जावं. आणि खरं तर ज्या दिवशी, ज्या वर्षी शेतकरी आनंदी समाधानी असतो त्या वर्षी व्यापारी सुद्धा आनंदी असतो, व्यापारी सुद्धा समाधानी असतो. त्यामुळे आलेलं वर्ष हे निश्चितपणे सर्व घटकासाठी अत्यंत आनंदाचं आहे. मी आज एक प्रस्ताव आपल्या समोर या ठिकाणी ठेवतो. खरं तर मी हे महासंघाच्या पदाधिकाऱ्यासमोर सुद्धा ठेवलं, माननीय पोलीस अधीक्षक यांनाही बोललो, माननीय आयुक्त यांनाही बोललो. लोकांना किती पटेल मला माहित नाही, परंतु या शहरामध्ये जवळपास तीनशे पेक्षा जास्त मूर्ती या वीस फुटाच्या वरच्या आहेत, दोनशे तर कमीत कमी असतीलच. परंतु ह्या आता ह्या दोनशे मूर्त्यांचं विसर्जन करायचं कसं? मोती मोतीबागमध्ये करायचं तर सर्व मूर्त्या एकावर एक पडतील. मी कालपासून बेचैन होतो की या मूर्ती आपल्याला कशा विसर्जित करता येतील. तर मी आयुक्तांशी बोललो आणि मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांना बोललो, गणेश महा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना बोललो, या मूर्त्या आपल्याला विसर्जित न करता लहान मूर्तीचं विसर्जन करावं, मोठ्या मूर्त्या महापालिकेने स्वतःकडे घ्याव्यात आणि नंतर मग तिची काय विल्हेवाट लावायची ती लावावी. एक तर याच्यातून त्या मूर्त्यांची विटंबना होणार नाही. मला असं वाटतं की माझ्या या मागणीला अनोखा मंडळ पाठिंबा देईल आणि सर्व ज्या काही मोठ्या मूर्त्या आहेत यांना कन्व्हिन्स करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी तयार करूया, जेणेकरून एक चांगला पायंडा या ठिकाणी पडेल. कारण की दोनशे मूर्त्या त्या विसर्जित करायचं पूर्ण मोती तलाव आपल्याला त्या ठिकाणी लागेल आणि मग तिथं एक वेगळं त्या ठिकाणी रसायन वेगळं असतं, त्यामध्ये त्यातून एक वेगळं प्रदूषण होईल. तर मला असं वाटतं की या पाठिंब्याला जनतेने सुद्धा त्या त्या भागातल्या मूर्तिकारांना सांगावं की अशा पद्धतीने जर महापालिका किंवा जिल्हा प्रशासन जर अशा प्रकारची योजना आखत असेल तर या योजनेमध्ये आपण सहभाग नोंदवावा. मी अनोखा गणपती मंडळाच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, कारण की एक महिनाभर ही मंडळी राब राब राबते आणि आपल्यासाठी अनेक चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेऊन येते. मी गणेश मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जालना शहरातील गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी मोती तलाव परिसरात गणेश मूर्ती विसर्जनाची तयारी पूर्ण झाली आहे. या ठिकाणी आज आमदार कैलास गोरंट्याल यांनी देखील भेट देत पाहणी केली आहे.
जालना शहरातील सर्व गणेश मूर्ती शहराजवळ असलेल्या मोती तलावात विसर्जित केल्या जातात, तर घरगुती गणेश मूर्ती तेथील हौदात विसर्जित केल्या जातात. या ठिकाणी गणेश मंडळातील मूर्तीच्या विसर्जनासाठी मोठी तयारी करण्यात आली असून या ठिकाणी नांदेड येथील तराफे आणि जीवरक्षक दलाला देखील पाचारण करण्यात आले आहे. त्या ठिकाणी तयारी पूर्ण झाल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली. तर याच ठिकाणी आमदार कैलास गोरंट्याल यांनी देखील भेट देत पाहणी केली आहे.
त्या ठिकाणी जी पाहणी केली, काय सांगाल?
हे बघा, जेव्हा संगीता गोरंट्याल पहिल्यांदा नगराध्यक्ष असताना तेव्हा श्रीच्या विसर्जनमध्ये एकूण तीन लोक पाण्यात डुबून मेले. त्यानंतर आम्ही प्रत्येक वर्ष म्हणजे आता आठवा वर्ष आहे, नांदेडहून गोदावरी तटरक्षकाचे एक टीम आमच्याकडे येते आणि ते लोक पोहण्यामध्ये पटाईत असतात, पट्टीचे पोहक पोहक असतात ते, आणि त्या लोकांना आम्ही काम देतो आहे. मोठे मोठे गणपती असेल, लहान गणपती असेल, फक्त त्या लोकांनी इथं पूजा करून त्यांच्या हँडओव्हर करायचं आणि त्या हँडओव्हर नगरपरिषद कर्मचारी घेऊन यांना हँडओव्हर द्यायचं, मग त्यानुसार हे लोक विसर्जन करतात. आणि यावेळी असं झालं की मूर्त्या फार जास्त आहे आणि मोठी मोठी मूर्ती आहे, बावीस फीट, तेवीस फीट, चोवीस. थोडा अडचणीचा काम होता, पण मी त्यांना कालच फोन करून सांगितलं की यावर्षी फार मोठी मूर्ती आहे, तर तराफे असतात जे पाण्यात घेऊन जातात ते मोठे तराफे त्यांनी तयार केलेले आणि त्यामुळं चांगला विसर्जन होईल, कोणत्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची दक्षता मी घेतली. आणि प्रत्येक वर्षी ते लोक माझ्या टी शर्ट घालून येतात, ते काही नगरपरिषद या महानगरपरिषदेचे कर्मचारी नाही आहे. लक्षात ठेवा, कोण कोणाचं पोट दुखतं आहे ते कधी काही करत नाही, पण आता त्यांचं पोट दुखू लागलं की टी शर्ट कशाला या या घालतात. हे प्रायव्हेट नोकर नाही, एक एक गोदावरी तटरक्षक आणि माझे जुने संबंध आहे. तसं बघितलं तर नांदेडचा माझा संबंध फार जुना आहे. आमचे मित्र नूर पहलवान आणि मी आणि नूर पहलवानचे वडील, माझे वडील एकेकाळी मित्र होते. नूर पहलवान पण माझे मित्र आहे आणि बिचारे तो आम्हाला मदत करायला येतो, तो काही खाजगी नाही आहे, तो त्याचा स्वतंत्र माणूस आहे आणि कारण महानगरपालिकेचा कर्मचारी नाही. फक्त माझ्या आग्रहामुळे येतात. त्यांना आता महानगरपालिका नगर महा महानगरपालिका नांदेडमध्ये काम आहे, परभणीमध्ये काम आहे, आपला बघून औरंगाबादवाले पण बोलून घेतात, फक्त माझ्या प्रेमाहट ते येतात. आणि काही लोकांना असंच वाटतं की बाबा गोरंट्यालचा टी शर्ट घालतात, असं नाही. आमचे जुने साठ सत्तर सर वर्षापासून त्या नूर पहलवानच्या खानदानीचे लोकांचे आमचे संबंध आहे आणि असाला कोणी व्यक्ती येऊन शिवला दमदाटी करतो आणि राजकारण करतो हे बरोबर नाही. आणि लक्षात ठेवा, तुम्ही एखादं तुम्ही करा ना पॉझिटिव्ह काम करा ना, तुम्ही एखादी तुमची टीम आणा, काही तुम्ही करा ना, तुम्हाला कोणी नाही म्हटलं का? तुम्ही जाणून बुजून तुम्ही काय पॉझिटिव्ह तर वीस वर्षात केलं नाही आणि आम्ही पॉझिटिव्ह करता, तुम्हाला कशाचं पोट दुखतं आहे? तुम्ही हे बरोबर नाही आणि असं बाला बालाट करू नका, एवढंच माझं मी तुम्हाला सांगतो.
ती विसर्जनाची तयारी कुठपर्यंत आली आहे? त्याचबरोबर आता जालना शहरामध्ये मोठमोठे गणपती म्हणजे जवळपास वीस फुटाच्या वरती गणपती आहेत आणि त्याचं विसर्जन केलं जाणार आहे. कशा पद्धतीने आपण विसर्जन करणार आहात, काय सांगा?
सर्वप्रथम मी सर्व जालनेकरांना गणेश उत्सवासाठीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. पाठीमागील दहा दिवसामध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा उत्सव साजरा केला आहे. उद्या विसर्जन आहे आणि विसर्जनासाठीची महापालिकेने व्यवस्था मोती तलावाच्या ठिकाणी केलेली आहे. मोती तलावाच्या पूर्व बाजूला दोन कृत्रिम कुंड तयार केलेत, ज्या ठिकाणी सर्व नागरिकांनी त्यांचे घरगुती गणपती विसर्जित करायचे आहेत आणि मोठे मंडळाचे जे गणपती आहेत ते विसर्जित करण्यासाठी पश्चिम बाजूला आपण तलावामध्ये व्यवस्था केली आहे. या ठिकाणी बॅरिकेटिंग, लाईट, लाईफगार्ड, त्याचबरोबर सी सी टी व्ही आणि पोलीस बंदोबस्त, महापालिकेचे तीनशे कर्मचारी ही सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर निर्माल्य संकलनासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे आणि मोठ्या गणपती संदर्भात यावर्षी थोडी पावसाचं प्रमाण तलावामध्ये कमी असल्यामुळे आपण दोन तीन दिवसापासूनच इथला गाळ काढला आहे. पंधरा ते वीस फुटापर्यंत आपल्याकडे खोलीचा तलाव आता तलावाचा हा भाग उपलब्ध आहे, या ठिकाणी आपण दरवर्षी विसर्जन करतो. आपल्याला यावर्षीचं विसर्जन निर्विघ्नपणे पार पडेल एवढ्या पद्धतीची व्यवस्था आपण केलेली आहे. सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन पारंपरिक आणि धार्मिक व्यवस्थित विधिवत पद्धतीनं करण्याची व्यवस्था महापालिकेमार्फत केलेली आहे. नागरिकांना विनंती आहे, प्रशासनानं दिलेल्या सूचना याचं तंतोतंत पालन करा. पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल किंवा महापालिका असेल, त्या त्या ठिकाणी प्रत्येक प्रशासन कार्यरत आहे. कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना घडणार नाही याची सर्वांनी जबाबदारी घ्यायची आहे. महापालिकेच्या मार्फत गणेश मार्गाच्या मिरवणुकीचा मार्ग आणि विसर्जनाचं ठिकाण या दोन्ही ठिकाणची अत्यंत चांगली व्यवस्था केलेली आहे.
याबरोबर हे बातमीपत्र येथे संपलं. पाहत रहा MCN news. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालना शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळ यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विकास जयस्वाल अध्यक्ष, सुभाष धायड माजी अध्यक्ष, सावता तरासे सचिव, शेख कादर कोषाध्यक्ष, विजय फुलंब्रीकर, राहुल देशमुख, सचिन मेहरा, बंडू चव्हाण, तेजेंद्र मेहरा, शोएब कुरेशी, असलम बेग, फिरोज बेग, मनोज गिरे, जलील खान, आरिफ बेग, अमजद खान, नितीन खिल्लारे, उत्तम लाडाने यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. महानगरपालिका कर्मचारी वृंदाच्या वतीने गणपती आगमन आणि गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री अनोखा गणेश मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मानधना, श्री अनोखाचे संस्थापक अध्यक्ष अजय उर्फ जगदीश भरतिया आणि मंडळाचे कार्याध्यक्ष संजय अग्रवाल यांच्या वतीने जालनेकरांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारतरत्न श्री एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त Practising Architects and Engineers Association जालनातर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संघटनेचे अध्यक्ष संजय चौधरी, सचिव विनोद यादव, कोषाध्यक्ष पंकेश खुरुद.